नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. राणी गणेश शिनगारे यांना औद्योगिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात पुणे येथील राणी गणेश शिनगारे यांना ध्येय राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार 2024 जाहीर झालाय. त्या पुणे येथे व्यावसायिक असून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जीवनात अत्यंत संघर्ष करीत यशस्वी उद्योजिका बनल्यात. पर्स, ज्वेलरी, राख्या, आसने, चटई इत्यादीसारखे सीझनल उत्पादने बनवून आपली उत्पादने दर्जेदार आणि उपयुक्त बनवित आहेत. त्यांचे उत्पादने आता देशाविदेशात अनेक ठिकाणी निर्यात होतात. शिवाय त्यांनी आपल्या दिव्यांग मुलाला देखील आपल्या इच्छाशक्तीच्या बळावर सामान्य बालक बनवलं. उद्योजक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार 2024 जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचं वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे येथे दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. राणी गणेश शिनगारे यांना ध्येय राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार 2024 हा जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.